नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dabhade, तुम्ही पाहताच माझं YouTube channel Rahul Dabhade official. तर आजचा विषय आपला असणार आहे चंद्रयान तीन बद्दल. तर चंद्रयान दोनचं सक्सेसफुल मिशन कंप्लीट झाल्यानंतर चंद्रयान तीन हे सक्सेसफुल मिशन झालं आहे आतापर्यंत isro कडून. तर चला मग चंद्रयान तीन काय आहे आणि त्यामधले कोणकोणते घटक सहभाग केले होते आणि भविष्यामध्ये चंद्रयान तीन हे भारतासाठी व तसेच isroसाठी काय महत्वाच्या गोष्टी घडून आणणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मग स्टार्ट करूया. सर्वात प्रथम या मिशनचं ध्येय होते की सॉफ्ट लँडिंग झाली पाहिजे, म्हणजे एकदम हळूहळपणे आणि स्थिर रित्या चंद्रावरती त्याचं लँड झालं पाहिजे. तर दुसरी गोष्ट म्हणजे सायंटिफिक एक्सपेरिमेंट तिथे राबवणार आहे isro कडून. तर चंद्रयान तीनचा तिसरा आणि महत्वाचा उद्दिष्ट होता की जर साऊथ पोलवरती, चंद्राचा जो साऊथ पोल आहे म्हणजे पृष्ठभाग आहे, तर तिकडं isro कडून तिकडे आईसचे काही सॅम्पल असण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे हा मिशन isro कडून राबवण्यात येणार आहे. तर जसं आपण पाहिलं होतं की चंद्रयान दोन मध्ये जो लँडर आणि रोवर, म्हणजे लँडर म्हणजे विक्रम आणि रोवर म्हणजे प्रज्ञा असं त्यांचं नाव आहे. तर लँडर आणि रोवर या दोन्ही गोष्टी चंद्रयान तीन मध्ये पण इन्क्लूड केलेल्या आहेत. तर चला मग लँडर विक्रम मध्ये आणि रोवर प्रज्ञानमध्ये कोणकोणत्या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वात प्रथम एखाद्या मिशनला अंतराळामध्ये पाठवायचं असेल तर सर्वात महत्वाच्या तीन गोष्टी असतात, तर लँडर, रोवर आणि तिसरी गोष्ट ऑर्बिटर असतो. आता ऑर्बिटर म्हणजे काय, जो ऑर्बिट करतो, म्हणजे एखाद्या उपग्रहाला किंवा एखाद्या प्लॅनेटला जो ऑर्बिट करतो त्याला आपण ऑर्बिटर बोलतो. आणि लँडर, लँडर म्हणजे तो लँड करतो त्या एखाद्या जमिनीवरती जो लँड करतो. आता चंद्रयान तीन मध्ये जो आपला विक्रम लँडर होता तो त्या लँडरचं हे काम होतं की म्हणजे विक्रमचं प्रॉपरपणे आणि एकदम सॉफ्ट लँड करणं हा खूप महत्वाचा गोष्ट होता. लँड व्यवस्थित करणे की ज्या करून जो आतमधला रोवर आहे आणि ज्या आतमधल्या ज्या मशिनरी आहेत त्याला धक्का पोचू नये किंवा कोणत्याही गोष्टीची इजा होऊ नये, तर ते लँडर विक्रमचं काम होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोवर, रोवरचं काम म्हणजे आतमधली जी व्हेकल असते, रोबोटिक व्हेकल असते, त्या रोवरचं काम असतं की खाली उतरल्यानंतर लँडर मधून जेव्हा ते खाली उतरतं त्यानंतर जे काही तिकडं सॉइल आणि जे काही तिथे स्टोन्स वगैरे आहे त्याबद्दल माहिती गोळा करून घेणं, म्हणजे तिकडचे मिनरल्स किती आहे किंवा तिकडे आईस किती आहे, हे सगळ्या गोष्टीचं सगळं ते अनालिसिस करतं. आणि ऑर्बिटर, तिसरी गोष्ट म्हणजे ऑर्बिटर, ऑर्बिटर या दोन्ही गोष्टींना प्रॉपरली त्यांच्या वायू कक्षेमध्ये, म्हणजे वायू एखाद्या उपग्रहाचा किंवा एखाद्या प्लॅनेटचा, म्हणजे आपण चंद्राचा जो काय चंद्रावरती तर वायू नाहीच आहे तसं, पण चंद्रावरती सोडण्याचं काम हे प्रॉपरली तिकडे व्यवस्थित सोडण्याचं काम हे ऑर्बिटरचं असतं, म्हणजे त्याला आपण प्रपल्शन मॉडेल पण असं संबोधतो. तर ह्या तीन खूप महत्वाच्या गोष्टी आहेत जे आपण चंद्रयान तीन मध्ये इन्क्लूड केलेल्या आहे. चंद्रयान दोन मध्ये पण ह्याच गोष्टी इन्क्लूड केल्या होत्या. तर isro कडून जो ऑर्बिटर